नमस्कार, परिवर्तन न्यूजच्या राजकीय कट्ट्यामध्ये मी बालाजी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. दर्शक हो, अगदी काही दिवसांमध्येच विधानसभेचा हा बिगुल वाजणार आहे आणि येत्या तीन ते चार महिन्यामध्ये विधानसभेचा निवडणुकीचा हा धुरा उडणार आहे. हे जरी सुरू असलं तरी पाठीमागच्या अनेक दिवसांपासून प्रत्येक मतदारसंघात अनेकांनी आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून ठेवलं आहे की मी भावी आमदार असणार आहे म्हणून. अनेक वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये वेगवेगळ्या पक्षाची उमे भूमिका ही महत्त्वाची असणार आहे. अनेक पक्षांनी आपापले उमेदवारसुद्धा त्या पद्धतीनं चाचपणी करण्याला सुरुवात दिली आहे. वास्तविक पाहता आपण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा जर विचार केला तर या ठिकाणी प्रशांत परिचारक जे विधान परिषदचे माजी आमदार होते त्यांची भूमिका ही महायुतीसाठी ही थोडीशी डोकेदुखी ठरणार आहे. त्याचं कारण असं आहे, कारण या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघांमध्ये ही जी जागा आहे ती पोटनिवडणुकीमध्ये ही महायुतीला आली होती. त्यामध्ये भाजपचे आमदार समाधान आवताडे हे विजयी झाले होते. समाधान आवताडे हे विजयी होत असताना त्यांना परिचारक यांची मोलाची साथ होती. परिचारक यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मदतीमुळं आमदार आवताडे यांचा विजय सोयीचा झाला होता. त्या ठिकाणी असणारे भगीरथ भालके यांचा अगदी निसटत्या मतांनी पराभव झाला होता. साधारण अडीच ते तीन हजार मतांनी भालके यांचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. पण पराभव होत असताना त्या ठिकाणी परिचारकांची ताकद मिळाल्यामुळं आवताड्यांचा विजय या ठिकाणी झाला होता. मात्र निवडणूक झाल्यानंतर अवघ्या काही वर्षामध्येच परिचारक आणि आवताडे यांचं फारसं काही सूत जुळलेलं या मतदारसंघामध्ये दिसून येत नाही. आणि पाठीमागच्या एक वर्षापासून जर बघितलं आपण तर दोघांच्या दोन्ही वाट्या या ठिकाणी वेगवेगळ्या दिसून येत आहेत. परिचारकांनी या ठिकाणी दोन वेळा निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी स्वर्गीय आमदार सुधाकर पंत परिचारक यांनी सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती आणि त्यांनाही त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला होता. स्वतः प्रशांत परिचारक हे सुद्धा पंढरपूर मंगळवेढ्यामधून उभा राहिले होते आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला होता. हे सगळं होत असताना मात्र विधान परिषदेवरती मात्र परिचारक आमदार झाले आणि विधान परिषद आमदार झाल्यानंतर पुन्हा परिचारक यांनी मदत केली आणि भाजपचा या ठिकाणी उमेदवार निवडून आला. एवढं सगळं होत असताना सुद्धा परिचारकांना मात्र आता कालच्या लोकसभेच्या ह्याच्यामध्ये मोहोळचे सोलापूर आणि माढा या दोन्ही ठिकाणी सुद्धा भाजपला फारसं यश आलं नाही. क्लस्टर प्रमुख म्हणून त्यांची भूमिका त्या ठिकाणी होती, पण भाजपवरती असणारा नागरिकांचा रोष हा तिथल्या पराभवाला कारणीभूत होता असं त्याचं राजकीय विश्लेषण आपल्याला करता येईल. पण येणाऱ्या जर आमदारकीचा विचार केला तर कुठल्याही परिस्थितीमध्ये परिचारक यांनी ही निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा या ठिकाणी परिचारकांच्यावरती दबाव येतोय. जर कार्यकर्त्यांनी दबाव आणला आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर परिचारकांनी जर निवडणूक लढवली तर ती निवडणूक मात्र महायुतीसाठी ही डोकेदुखी ठरणार आहे. कारण या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर अभिजित पाटील असतील, भगीरथ भालके असतील, विद्यमान आमदार समाधान आवताडे असतील आणि परिचारक असतील, हे चार उमेदवार हे या ठिकाणी तुल्यबळ मानले जात आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये परिचारक कोणती भूमिका घेणार आहेत त्यावरती बरीच गणित अवलंबून असणार आहेत. काल परवाच नुकतेच भगीरथ भालके हे शरद पवार यांची भेट घेऊन आलेत. कालच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सोलापूर ज्या मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे यांच्या विजयामध्ये त्यांचा वाटा असल्यामुळं असल्याची चर्चासुद्धा त्यांच्या कार्यकर्त्याकडून घडवण्यात आली होती आणि त्यांनी भगीरथ भालके यांनी चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केल्याचं सुद्धा या ठिकाणी दिसून आले एकंदरीतच. त्यामुळे त्यांच्या निवडणुकीला कल आणि परिचारक निवडणुकीतला कल आणि शरद पवार यांची ते भेट घेऊन आल्यामुळे एकंदरीत ते तुतारी वगैरे हाती घेणार आहेत का, असा जर त्या ठिकाणी जर कल आपल्याला पाहायला मिळाला तर भगीरथ भालके हे स्वतः आमदारकीसाठी उभा राहणार आहेत. विद्यमान आमदार असल्यामुळे समाधान आवताडे सुद्धा ते त्या ठिकाणी भाजप त्यांना तिकीट देऊ शकतं. मात्र परिचारक नेमकं काय करणार आहेत यावरती खूप पुढचे गणित ही अवलंबून असणार आहेत. जर परिचारक पुन्हा जे शरद पवार यांच्याबरोबर त्यांचे चांगले संबंध आहेत, जुना त्यांचा जाणता घरोबा आहे, त्यामुळं तिकडंसुद्धा ते जाऊ शकतील का हा सुद्धा प्रश्न आहे. परंतु भगीरथ भालके जाऊन आल्यामुळं आता ते गणित लगेच त्याच्यावरती चर्चा करणं हे सुद्धा योग्य नाही. किंवा भाजप पुन्हा आणखीन परिचारक यांना उमेदवारी दिली तर आवताड्यांचं काय करणार हा प्रश्नसुद्धा भाजपमध्ये आव असणार आहे. आणि या सगळ्यांवरती मात्र एक पर्याय भाजपकडे येऊ शकला असता की तो म्हणजे विधान परिषदेवरती परिचारक यांना घेणं. मात्र त्यासुद्धा जे काय पाच जागा होत्या त्या पाच जागेंवरती सुद्धा परिचारक यांना डावलणे डा डावले गेले. त्यामुळं परिचारकांचे जे काय कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते मात्र आता आग्रही आहेत की मालक तुम्ही काहीतरी आता निर्णय घ्या, निर्णय घ्या म्हणजे तुम्ही अपक्ष घ्या किंवा कुठल्या तरी पक्षाकडे जावा, मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये येणारी विधानसभा ही तुम्ही लढवली पाहिजे अशी कार्यकर्त्यांची आग्रही भूमिका आहे. त्याची बैठकसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या जे काही पांडुरंग कारखाना त्या पांडुरंग कारखान्याच्या प्रशासकीय भवनामध्ये परिचारकांच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हे सगळं होत असताना मात्र परिचारकांनी सध्या तरी खूप संयमाची भूमिका ठेवलेली आहे. त्यांनी स्वतःही कुठं एकही वक्तव्य केलं नाही. ते करत असताना त्यांची संयमाची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे. मात्र येणाऱ्या महिन्या ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये परिचारक यांना स्वतःची भूमिका ही मांडावी लागणार आहे. कारण भूमिका जर त्यांनी नाही मांडली तर त्यांच्या राजकीय जे गोष्टी आहेत त्या राजकीय गोष्टीवरती कुठेतरी मर्यादा येतील का, त्यामुळं परिचारक कार्यकर्त्यांचा विचार करून भूमिका मांडणार का, भाजप येणाऱ्या विधानसभेच्या याच्यावरती महायुतीची जागा स्वतःकडे ठेवून परिचारक आणि आवताडे यांची नेमकी तडजोड कशा पद्धतीने करणार आणि तिकीट कोणाला द्या देणार हेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे.